महायुतीच्या मतांच्या विभाजनाची भीती असणारे हरिश्चंद्र चव्हाण व महाविकास आघाडीच्या मतांच्या विभाजनाची भीती असणारे जे पी गावित यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतल्याने खऱ्या अर्थाने निवडणूक आता रंगणार आहे. या माघारीमुळे काय परिणाम होऊ शकतात हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभेसाठी मतदारसंघातील माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, माजी आमदार जे पी गावित यांच्यासह अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यानंतर आज अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी चव्हाण आणि गावित यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे दिंडोरी लोकसभेचे चित्र स्पष्ट झाले असून या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्यात आता मुख्य लढत बघावयास मिळणार आहे. कालच्या माकपाच्या राज्य सचिव मंडळाच्या बैठकीत दिंडोरी मतदारसंघात भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी कॉम्रेड जे पी गावित यांची उमेदवारी मागे घेण्याच्या घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आज जे पी गावित यांनी नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन आपला उमेदवारी अर्ज मागे घेत महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा दिलासा यामुळे मिळाला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना गावित म्हणाले की माकपतर्फे मी लोकसभा निवडणुकी लढवण्यासाठी इच्छुक होतो आणि उमेदवारी अर्ज देखील दाखल केला होता. मात्र दिंडोरीची जागा ही महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला दिल्याने महाविकास आघाडीचा एकच उमेदवार पाहिजे अशी विनंती राष्ट्रवादीकडून करण्यात आली होती. तसेच माकप पक्ष श्रेष्ठींनी आम्हाला सूचना केल्या आणि मी आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माझी माघार घेत आहे. खरं तर माझ्या उमेदवारीमुळे शरदचंद्र पवार गटाला याचा फायदाच झाला असता, मात्र आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत दिंडोरीत होणार आहे. त्यामुळे आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून उमेदवार असलेले भास्कर भगरे यांना जाहीर पाठिंबा दिला असल्याने त्यांनी यावेळी जाहीर केले. परंतु जे पी गावित यांनी पाठिंबा दिला असला तरी त्यांचे पारंपरिक मतदार हे भास्कर भगरे यांच्या पाठीमागे उभे राहतात का हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि दुसरीकडे आपण बघितले तर दिंडोरी मतदारसंघातून भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यामुळे महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचं टेन्शन वाढलं होतं. त्यानंतर अखेर आज अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी चव्हाण यांनी तब्येतीचे कारण देत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवार डॉक्टर पवार यांना मोठा दिलासा मिळाला असल्याचे यावेळी बोलले जात आहे. परंतु भाजपकडून 2019च्या निवडणुकीत डावलून पुन्हा एकदा 2024 मध्ये उमेदवारी न दिल्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण नाराज होते. आता तब्येतीचे कारण सांगितले असले तरी महायुतीच्या उमेदवारामागे ते उभे राहतील का की प्रचार यंत्रणेमधून बाजूला होतात हे देखील बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आता भारतीताई पवार व भास्कर भगरे यांच्यात थेट निवडणूक असल्याने निवडणुकीचे वातावरण आता तापणार हे मात्र नक्की. याच प्रकारे पुढील देखील विविध विषयांवरती आपण विश्लेषण करणार आहोत. या निवडणुकीवरती आपले विशेष लक्ष लागून आहे. नक्कीच मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे त्या संदर्भात ग्राउंड रिपोर्ट प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण प्रकाशित करतच आहोत. परंतु दर दिवशी वातावरण बदलत असतं आणि या बदलत्या वातावरणाचा आढावा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज नक्कीच घेणार आहे. पुढील बातमी, पुढील अपडेट, पुढील माहिती मिळवण्यासाठी, जनतेचा कौल बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.